शिवजन्मोत्सवानिमित्त क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन उत्साहात संपन्न. बातमी येत आहे नांदेड जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम यांच्याकडून. शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजित क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन महाविद्यालयाचे शिक्षण संचालक doctor S D More sir आणि कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर देविकांत देशमुख सर यांच्या हस्ते झाले. तर शिवजयंती रॅलीनिमित्त रामदास पाटील सर यांचे सहकार्य लाभले. क्रीडामध्ये कॅरम, बुद्धिबळ, टेबल टेनिस आणि इतर मैदानी खेळ तसेच स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा यामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, बॅडमिंटन यांचा समावेश होता. सर्व मैदानी खेळांचे नियोजन विद्यार्थी कल्याण अधिकारी प्राध्यापक प्रसाद कदम आणि डॉक्टर प्रदीप ढोणे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले असून इंडोर स्पर्धा प्राध्यापक सी एस देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून विविध कलेचे सादरीकरण झाले. स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीसचे नियोजन विद्यार्थ्यांनी प्राचार्य doctor P A Sonawane, doctor Manoj Kumar Desai, प्राध्यापक नागेश दत्त गोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली केले. दरम्यान महाविद्यालयातील प्राध्यापक doctor S R Jadhav madam यांचा निरोप समारंभ विद्यार्थ्यांनी आयोजित केला. या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाचे अध्यक्ष doctor S T More sir, प्रमुख पाहुणे डॉक्टर देविकांत देशमुख सर, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P A Sonawane sir, विद्यार्थी कल्याण अधिकारी प्राध्यापक प्रसाद कदम, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर महेश आंभोरे, डॉक्टर माणिक कल्याणकर, प्राध्यापक संदीप जायभाय, प्राध्यापक अलका पवळे, तर महाविद्यालयाचे डॉक्टर मनोज कुमार देसाई, प्राध्यापक C S Desai, doctor Pradeep Dhone, doctor Nandedkar, प्राध्यापक कांबळे, प्राध्यापक इंगळे, कमलाकर कदम तसेच इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख नियोजन समितीकडून विद्यार्थी अथर्व पवार यांनी शिक्षण संचालक, महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच प्राध्यापक कर्मचारी यांचे मनपूर्वक आभार मानले. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.